वंचितांची आणि समतेची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यातील गंजपेठेतील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या 198व्या जयंतीचे औचित्य साधत महात्मा फुले वाड्यामध्ये पुणे लोकसेवा प्रतिष्ठानच्या संकल्पनेतून आणि समस्त पुणेकरांच्या सहभागातून सुमारे 10,000 किलो मिसळ बनवून मोफत वाटपाचे आयोजन मोठ्या प्रमाणावर करण्यात आले आहे. प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अत्यंत चविष्ट, स्वादिष्ट आणि रुचकर अशा प्रकारची मिसळ बनवून समस्त पुणेकरांना एक वेगळ्या प्रकारची मेजवानी या निमित्ताने देण्यात आली. या निमित्ताने अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि सर्वसामान्य जनतेने एकत्रितपणे येऊन हातभार लावत या वेगळ्या उपक्रमाचे अत्यंत चांगल्या प्रकारे नियोजन करून या उपक्रमासाठी योगदान दिले. गेल्या वर्षी 5,000 किलोच्या मिसळचे यावर्षी 10,000 किलोमध्ये रूपांतर करण्यात आले होते, हे विशेष. आता 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधत पुन्हा एकदा 10,000 किलो मिसळ बनवून ती मोफत वाटपाचे आयोजन पुणे स्टेशन येथील आंबेडकर पुतळा परिसरात करण्यात आले असून रसिक खवय्यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
आज महात्मा फुले जयंती निमित्त आज आपण महात्मा फुले वाड्यावर सर्व संयुक्त मिसळचा कार्यक्रम इथं करण्यात आलेला आहे. गेल्या वर्षी 5,000ची आपण मिसळ येथे तयार करण्यात आली होती आणि आज त्याच्या दुप्पट आपण 10,000च्या प्रमाणात इथं मिसळ तयार करण्यात आलेली आहे. 11 तारखेला महात्मा फुले वाड्यावर व 14 तारखेला आंबेडकर पुतळ्यावर आपण हे मिसळीचा कार्यक्रम दर सालाप्रमाणात आपण करणार आहोत. आम आदमी पार्टीतर्फे राजू परदेशी व इतर सर्व माझे कार्यकर्ते यांना सर्वांना आम्ही गेल्या वर्षी सुद्धा आम्ही रात्रभर जागून इथं मदत केली. त्याचप्रमाणे या पुढे सुद्धा आपल्या या कार्यक्रमाला आमची हाजीर राहणार आहेत असे माझं आपल्यासमोर 2 मिनिटं बोलायचं जे आपले मनोगत व्यक्त करायची आपण वेळ दिली त्याबद्दल मी.
आज समतेची ज्याला पंढरी मानली जाते असं महात्मा फुले पेठ, जे गोर गरीब वंचित शोषित आणि दलित अशा लोकांची ही वस्ती, या ठिकाणी परमपूज्य महात्मा फुले यांचा या ठिकाणी जन्म झाला आणि त्यांनी त्यांच्या जन्माचं सार्थक या ठिकाणी पुणे शहरामध्ये केलं. त्यांची ख्याती त्यांनी संपूर्ण भारतभर पसरवली. मित्रांनो, जशी लोकांची अनेक संगीताची म्हणा किंवा क्रीडेची म्हणा अनेक काही पंढऱ्या असतात, परंतु जी खरी समतेची समाजसेवेची जी पंढरी आहे त्या भूमीतनं आज आपण बोलतोय. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यनगरीतील या महात्मा फुलेच्या या स्थळाला एक अनन्य साधारण महत्व संपूर्ण भारतामध्ये आहे. मित्रांनो, ज्या वेळेस तो काळ आठवा की जो महात्मा फुलेंच्या त्या काळामध्ये दलितांवर म्हणा किंवा वंचितांवर, शोषितांवर त्यांची पिळवणूक केली जात होती, त्यांना शिक्षण दिलं जात नव्हतं. अशा वेळेस महात्मा फुले यांनी या ठिकाणी मोठा लढा, संघर्ष केला. जे प्रस्थापित लोक होते त्यांच्या विरुद्ध लढा दिला आणि ज्या गोरगरिबांना, वंचितांना, ढोर, चांभार, मांग, महार, माळी यांना सगळ्यांना शिक्षण देण्याचं त्यांनी वचन घेतलं आणि त्यासाठी आपलं सर्वस्व जीवन अर्पण केलं. आजच्यासारखं भंपक समाजकार्य त्यांनी केलं नाही, कारण महात्मा फुले हे मुळातच इतके सधन होते की आजचे जे टाटा बिर्ला आहेत त्या समान ते समाजप्रिय होते आणि तेवढे सधन होते. परंतु आज जसे टाटा 15-15 हजार कोटी वेळ आली तर देशासाठी अर्पण करतात, त्या पद्धतीने महात्मा फुलेंनी कितीतरी वर्षापूर्वी आपलं जीवन अर्पण केलेले. त्या माणसाचा आदर्श आज घेण्याची गरज आहे. आज आपण जे समाजामध्ये बघतो, ज्या पद्धतीने अनागोंदी प्रकार, जी लबाडी, अनैतिकता जी राजकीय वाढलेली आहे मित्रांनो, त्या गोष्टीवर मात करायची असेल तर महात्मा फुलेंचं वाङ्मय, महात्मा फुलेंचं चारित्र्य हे वाचलं पाहिजे. आणि आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने आमचे मित्र विजय अण्णा असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, त्यांनी या ठिकाणी एक मिसळ हा एक प्रकार या ठिकाणी सुरू केलेला आहे. मिसळ म्हणजे त्याच्यामध्ये टमाटे, कांदे, बटाटे आणि सर्व फरसाण एकत्र असतं. जसं जसं या ठिकाणी संपूर्ण समाज साळी, माळी, कोळी, ढोर, मांग, चांभार, परदेशी, ठाकूर, बलवार, काची, किराड या लोकांचा हा भूभाग आहे, या लोकांची ही वस्ती आहे आणि त्यांचीच मिसळ होऊन ही एकता, त्याच मिसळ म्हणजे एकतेची जी मिसळ या ठिकाणी आहे ते एक या ठिकाणी संदेश देण्याचे हे काम आमच्या मित्रांनी केलेले आहे. आज महात्मा फुलेंच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करून शिवसेनेतर्फे मी त्यांना भावपूर्ण आणि आदरांजली वाहतो. जय हिंद.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.